त्यांना आदल्याच वाटातच पाणी मिळालं पाहिजे का? कोणीकडून आहे ना.
गाडी घातली कसं वाटत?
डायरेक्ट आणले ते आपल्या व्यायामाची जागा आहे तिथं. इकडे करायला लागलं व्यायाम. मग वरती नाही गाडी.
इथनं जातात तिथे बघा.
ओके, जाते तिथं, पण तिथं वरती आपण मध्ये केलं ना मागच्या वेळेस, तिथंच करूयात का? मग त्याला गाडी इकडून घालायला लागेल आपल्याला केंडासाठी, नाही तर कॅन नेवीत ना दोघं धरून काय.
एक काम कर, मी येतो चालत, जा का घेऊन.
ठीक आहे, जाईल का इथनं गाडी?
कुठनं पण कशी हे काय समोर नाही की वाटत आपल्या इथे.
टायर आहेत ना, फिरतात ना टायर. कुठं करायचं?
इथं मैदानात.
कुठं? इथं होय. मी म्हणत होतो तिथं करावं, गेल्या वर्षी तर तिथं केलं बरं का, तिथं केलं होतं गेल्या वर्षी. करायचं का तिकडं? इथं केलं होतं आम्ही. हे बघ इथं यायचे मोर, पुन्हा वानर, बेकरं बेकरं तिथं यायची, तिथं आत. करायचं मग? चला घ्या, श्री गणेश करायचं.
किती कॉल घालायचंय तरी? हा.
बादली बसेल एवढं.
ओल आहे रे.
आहे ना.
हा, मुळ्यांमुळं ओले झाडांच्या. हा, सराव नसल्यामुळे दम लागतो का त्यांना बरोबर कळतं रे.
पाणी कुठे आहे ते?
हा.
किती आत जाते मला जरा बघू दे. एवढं बाद झालं भाऊ.
हो, बास झालं तेवढं.
अरे लय मग म्हण कुठं मोर फेरी चाकतात मग ससं.
नाही नाही, विषय तो नाही, दुरळा जास्त उडला की त्यात पडत नाही कचरा बिचरा.
उलटी जितकी बादलीवर असणार तितका दुरून नाही पडणार.
हा, मग तेच मी म्हणतोय, निघाली बी नाही पाहिजे, लोकांना दिसली पण नाही पाहिजे. सगळं बाबा हे विचार करावा लागतो गोष्टींचा. आता ही जागा अशी आहे की तिकडून दिसत नाही एकदम लवकर. किती नंबर आहे?
आतलं साफ कशाने करायचे?
हा, आत्ताच साफ करून घ्या. एक नाही दोन टाका हो. बऱ्यापैकी झालाय खड्डा करा. विहीर झाली आपले दोन. चला टाका आत.
हे आतलं साफ करायचं मला.
करा की साफ हाताने, हात लावा फक्त, बोट लावा तीन जाते निघून. बस, पद्धतशीर माती टाका आता. लेवल निघाली पाहिजे पाण्याची.
नाही, काय करायचं आता? होय.
झालं का दाबून? पाणी घेऊन या.
आईच्या पाय वाजला असता.
अंग तस. यस.
अरे.
बरं काय करायचं आहे आता भाऊ? संपलंय पाणी. पहिल्यांदा बादल्या रवायचं का पाणी घेऊन यायचं?
पाणी घेऊन येऊ उजेडाचं.
कारण
उजेड येतोच एक घेऊन येऊ की खॅप.
भाऊ इकडे बघ काय आले, लवकर ये परत.
धर. बरं का ईश्वर, इथं जे तू आत्ता लेंड्यांचं एक बघितलंस ना, त्या लेंड्या आपल्या ह्याच्या आहेत बेकराच्या.
हम्म. हम्म.
इथं ती यायची. हे बघ इथं काय जळालेल्या आहेत नवीन, काय जुन्या आहेत.
हम्म.
आणि इथं त्यांचा एक स्टॉप आहे.
हम्म.
तर हा पण पॉईंट निवडला आहे.
हम्म.
गेल्या वर्षी पण आम्ही केलं होतं. तू होतास का गेल्या वर्षी? नव्हता ना?
नो, तू एक दोन वेळा आलं तुला पाणी ओतायला.
पाणी होता आला असेल, पण आम्ही रवताने बरेच लोक होते. तर आता यंदा बऱ्यापैकी विसर पडलेला दिसतोय लोकांना. जंगल तर जळून गेलंय सगळं. आणि सकाळीच मी बघितलं बेकरं अशी पळत होती, त्यांना लपाय जागा आहे न खायला काय आहे न पाणी.
हम्म.
ते बघितलं आणि म्हटलं वेळ दिला पाहिजे आपल्याला. काय कुठं ना कुठं त्यांची बी आपल्याला ठेवली पाहिजे थोडी व्यवस्था करून. आपण जसे आपले करतो तसं कुठेतरी आपल्यात संवेदनशीलता जागी ठेवून त्यांचं पण काहीतरी आपण केलं पाहिजे ह्या विचाराने खूप त्रासलो होतो आज. तुला कॉल लावला, तू येतो म्हटला लगेच. असं लोक लय आपल्याला आवडतात. कसं आहे,
हम्म.
ही डोंगर बिंगर जर जगलं तर बाकीच्या गोष्टी आपल्याला उपलब्ध होतील, पाऊस पाणी व्यवस्थित राहील. काय सांगू तुला ईश्वर, लय मन लय जळालं रे,
हम्म.
लय तिळतिळ तुटलं मन डोंगर जळाला. हे एक तर अगोदर जळालं तर जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान जळालं तर बरं. काय होतं झाडाला आत्ता पालवी यायलाचा टाइम आणि पालवी जाती हे होऊन जळून झाडं किरवजून मरून जातात. हे खरं जाळपट्टे काढले पाहिजेत, पण आग लावणाऱ्यांना मागं आग लागली पाहिजे त्यांच्या.
काय शब्द आहेत, काय शब्द आहेत भाऊ हे.
अरे काय नाही तर काय सगळं काळवंडून ठेवलंय.
होय, बरं आता मला वाटतंय आता अंधार बी लागला यार व्हायला आता.
नाही जाऊ जाऊ चला, गेलं पाहिजे. अजून दोन रवायच्या तर हे पण आणायचं या. चल येतोयस ना?
हम्म.
ते हे राहू दे इथंच. काय
बरं, कुठनं आणायचं? अक्षय बुसल्याची इथनं का इथनं न्यायचं पाणी?
आता हिथलं हिथंच राहू दे, आपण चांगलं पाणी नवीन आणू. हिथलं काय पेत्याला मोर बेकरे पेत्याला नाही तर काय. आता भरपूर मोर होतं ती काय तिकडे पण मोर दिसतोय रस्त्यावर.
होय, कुठे?
4-5 होती टोळकी, 4-5 कुठली, 1 2 3 4, अरे 8-10 आहेत, 8-10 आहेत मोर आणि लांडोरी.
दिसलं मला तर तिकडे त्या लिंबाच्या तिकडे पडत आहेत. हां, लिंबाच्या तिकडे पडत आहेत.
हां तिकडे गेल्यात काय काय इकडे गेल्यात.
बरं, मला काय म्हणायचंय भाऊ, नेऊ की इथलंच पाणी, त्याला काय होतंय तेव्हा?
अरे हे आपण जर आता इथलं गेलो ना गडळाला आहे ती बी, आणि ह्याच्या ऑइलचा असा तवंग दिसतोय,
ऑइल आहे का काय रे ते नक्की?
ऑइल सारखाच भाग असेल, येतो पाण्यावर तवंग अशा. काय करू माहिती आहे का, खालनीच पाणी आणू, इथलं नको आणू, खालनी हापशीवनं किंवा अक्षयच्या इथून.
कुठनं? हा, त्या हापशीचं पाणी लय भंगार आहे.
मग हापशीचं नाही, आपल्या विहिरीचं घेऊ, तिथल्या अक्षयच्या इथलं ते पाणी घेऊया.
ते बघ कैशी
नाही बसता ये
कैशी वताय बी चांगली
मग येतं घ्या नाही.
येते तर कर. मी नको म्हणते का बाळा?
ते काय दार लावली ना बरोबर आपलं पद्धतशीर जात या.
हा हा. तिकडून चालू करायला लागतं, बंद करायला लागतं.
हा
ती भरतेल मग त्याची उद्या भरणार. पाणी नाही वर.
नाही वरती आमच्याकडे कमी आहे घरी, पण आता ह्याला आपण पानवट केल्यात,
हा हा. काय
पानवट केल्यात, पानवट पक्ष्यांना प्राण्याला बाहेरच्या डोंगरातल्या पानवट.
म्हणजे? असं पाजावतं म्हणजे का?
पानवट म्हणजे पाणी पाखरांना जनावरांना बाहेरच्या बादल्या रावल्यात बादल्यात वाचायचं नेऊन.
हा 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 बायच्या. हा, समाज समाज समाज.
हे आता 4-5 वर्ष झालं करतोय उन्हाळ्यात.
हा, कर कर. करीत जा. हा, बरोबर.
अरे ह्याचं पोट केवढं आहे, लय मोठं आहे.
भाऊ, आज ते लावून जायचंय का?
हा हो, तिन्ही लावून जाऊयात.
हा,
एक झालंय, आता दोन्ही लावून जाऊ, दोन राहिलेले.
माउंटन ड्यू का?
नाही, ओरिजिनल पाणी H2O.
हे काय आहे भाऊ?
काय का सांग, चल जाऊ दे. उरे का अंधार पडायला लागला, आपल्याला जायचंय.
अरे खवले माणसाचं दिसतंय मला.
असेल बी.
आता ग बाई. हे दुसरी पानपोळी भाऊ चालली आपली बेकरांना.
तीन करायचे आहेत.
पाहायला जातोय का खाली?
हे जास्त हे नाहीये.
तू म्हणत होता ग्लोज न करायचं, तुला वाटतंय ग्लोज न भाऊ लवकर झालं असतं.
नसतं.
हे बुजावलेलं काय परत तुम्ही मागल्या वर्षी?
हा ए यार, असं ओढू नकोस, असं उगे आणि मग वरती टाक. आणि तसं उचलू ना, तसं वाढायचं नाही कडे.
बेकरांना पत्रिका दिली पाहिजे. सालाबाद प्रमाणे आम्ही याही वर्षी तुमच्यासाठी पानपोळी करत आहोत.
सालाबाद प्रमाणे ना.
होय भाऊ, काय काय माणसं तुला वाटतंय का अशा बादल्या बिदल्या ठेवलेल्या चोरून नेते?
<laughs> हा, 2 नंबर,
केवढे गेले? किती नंबरचे ठेवायचे?
2 दाखव. अरे 3 नंबर ठेवलाय तिथं, 3 नंबर पुरलाय का 2?
2
3 टाक इथं.
3 तिथं किती? 2.
हा, इथं 3 टाक. बस. हो हो, टेबल जी तबला देतो तुम्हाला स्पेशल आणून. 3 नंबर, 1 नंबर घेतलाय तू.
सारखं गोटून होतं, सारखं डोकं डोकं उपलेच झालं ना, असलं काहीतरी होतं. फक्त बेळात ना कोणतरी डोकं होते.
कोण नाही डोकवत. लेवल लेवल बरं का, एकदम कचाकची लेवल निघाली पाहिजे. चला ए, उशीर झालाय, चल. बरं का ईश्वर, ह्यो पक्षी वराडतोय ना, त्यो इतरांना सांगतोय की इथं काहीतरी चाललाय, उठाव.
आहे ना निमंत्रण, दौंडी पिटावतोय तो.
हा, तसं म्हणलं तरी चालतंय.
एक नंबर लेवल निघाली बरं का ईश्वर.
बरं काय करायचं, चल लवकर, वेळ होत चाललाय.
तिसरा चला
कुठं लावायचं? दिवस मावळायला आला भाऊ.
मावळणार
होईल का आज आपलं तिसरं कॅन लावून?
होणार की होणार की, जास्त मोठी नाही गोष्ट ही.
भाऊ नाना काय बोलायचं नाही ना, बाकीचं सगळं ठीक आहे.
नाही काय नाही काय
कारण आता उन्हाळा पण आहे, पाण्याची कमतरता आहे.
नाही काय त्याचं नाही काय एवढं काही प्रॉब्लेम नाही. एखाद्या दिवस काय मी आठवडाभर नसतो इथं, एक कॅन्ड गेलं म्हणून काय बिघडत.
तसं नाही, पाणी पण नाही आता. तुमचं पण नाना स्कूटीहूनच आणतात पाणी, आणि त्याच्यातलं आपण पाणी भरायचं म्हणल्यावर दिवाळीच निघेल.
ये मोगऱ्या चल, कुठे गेला होता ह्याला बांधून ठेव रे. Okay correct. लेकर काय दिसलेच नाहीत बरं का.
पोहतो का पाणी?
हां होत.
कागद देऊ का तुला?
हां हां दे, ह्याला मारायचाच ना हात अगोदर.
कागद मारलेला येतोय.
एक कॅन पाणी 2 दिवस जाणार भाऊ.
हा ना, लेवल निघाल नाही याची बरं का.
त्याला काय होतंय मग?
त्याला काय होतंय?
काय होतं मग? पाणवठा क्रमांक 3.